नमस्कार मंडळी, परत एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. सो आज आपण पॉपलेट फ्राय करणार आहोत, ते पण दोन वेगवेगळ्या पद्धतीने. एक म्हणजे रवा पॉपलेट फ्राय, सेकंड म्हणजे आपली साधा मसाला फ्राय. सो चला आता आपण रेसिपी बनवायला घेऊयात. इथे मी दोन पॉपलेट अगदी स्वच्छ करून घेतलेले आहेत बघा, अगदी कट करून घेतलेले आहेत. आधी स्वच्छ साफ करून याला व्यवस्थित कट्स मारून घेतलेले आहेत. अशा प्रकारे असे कट्स मारल्याने ना मसाला जो आहे अगदी पॉपलेटच्या आतमध्ये जाऊन अगदी त्याचा जो अरोमा आहे आणि टेस्ट जी आहे जास्तच टेस्टी लागते. त्यामुळे मी अशा प्रकारे याच्यावर कट्स मारून घेतलेले आहेत. त्याचबरोबर आता आपण ह्यामध्ये जो मसाला टाकणार आहोत, सुरुवातीला जे वाटण आहे आपलं, त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक इंच अद्रक घातलेली आहे, त्याचबरोबर लसूण देखील घालून घेतलेले आहे, दोन हिरव्या मिरच्या आणि आपण कोथिंबीर घालून घेऊयात. आणि हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आणि अगदी फ्रेश आपल्याला अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची जी पेस्ट आहे फ्रेश बनवून फ्रेशच यूज करायची आहे आणि टेस्ट खूप छान येते. आणि तुम्ही जर रेडीमेड आलं लसणाची पेस्ट यामध्ये घालत असाल तर तेवढी टेस्ट येत नाही त्याची. तर इथे आता मी कोकम आगळ घालून घेते यावर आणि हे व्यवस्थित आपल्याला यावर जो आपला मसाला रेडी केला होता, हिरवं वाटण जे होतं आपलं रेडी केलेलं, ते यावर आपल्याला घालून घ्यायचं आहे. आणि सुरुवातीला आपल्याला हिरवं वाटण आणि कोकम आगळच याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तर आता मी हे व्यवस्थित यामध्ये कोटिंग करून घेते. आणि हिरव्या वाटणाची जो म्हणजे याच्यामध्ये येणारा जो फ्लेवर आहे तो वेगळाच येतो, म्हणजे खूप टेस्टी लागतो तो खाताना देखील. त्यामुळे आपल्याला अगदी फ्रेश हिरवं वाटण बनवूनच यामध्ये यूज करायचं आहे. तर आता मी बघा अगदी जे कट्स मारलेले आहेत त्यावर देखील व्यवस्थित मसाला आपला जो आहे हिरवं वाटण हे लावून घेते. आणि ह्याला आपल्याला मॅरिनेट वगैरे करायला नाही ठेवायचं, आपण इन्स्टंट बनवणार आहोत, जास्त वेळही लागत नाही याला, अगदी झटपट रेसिपी आहे. आणि फक्त क्वांटिटी जर तुमची जास्त असेल, दोनपेक्षा जास्त फ्राय करत असाल तुम्ही मासे, तर तुम्हाला त्याला वेळ लागू शकतो. आता यामध्ये मी आगरी कोळी मसाला घालते दोन चमचे आणि ह्यावरच आपल्याला हळद घालून घ्यायची आहे. आणि ह्या व्यतिरिक्त आपल्याला फक्त चवीपुरतं मीठ घालायचं आहे, बाकी यामध्ये कोणताच मसाला आपल्याला दुसरा कोणता गरम मसाला असू दे किंवा इतर कोणताही मसाला यामध्ये आपण यूज करायचा नाहीये. आज आपण अगदी आगरी कोळी पद्धतीने पॉपलेट फ्राय बनवत आहोत.
तर आता यामध्ये हा मसाला जो आहे हा व्यवस्थित मी याला लावून घेते, बघू शकता आपण. आणि आगरी कोळी रेसिपी ज्याला आवडत असेल ना त्याने आवर्जून ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि ह्याचबरोबर जर आपण या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता मसाला जो आहे मी हा व्यवस्थित लावून घेतलेला आहे, बघू शकता आपण. अगदी ह्या कट जे घे मारून घेतले होते मी त्या कट्सला देखील व्यवस्थित मी फिल करून घेतलेला आहे. कारण जर तुम्ही पॉपलेट व्यवस्थित मसाल्यामध्ये मॅरिनेट कराल तेव्हाच याची जी टेस्ट आहे खूप छान येते. तर आता आपला इथे व्यवस्थित हे झालेलं आहे. आता आपण यासाठी एक जी आपली पॉपलेट आहे ती आपण रवा फ्राय करणार आहोत. त्यासाठी इथे मी चमचाभर रवा घेतलेला आहे आणि चमचाभर इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये मीठ आणि थोडीशी मिरची पावडर आपण घालून घेणार आहोत. तर ही कोटिंग जी आहे तांदळाच्या पिठाने एकदम क्रिस्पी होते आणि क्रिस्पी पॉपलेट फ्राय करण्यासाठी त्यासाठी आपल्याला इथे चमचाभर रवा आणि चमचाभर इथे तांदळाचं पीठ वापरायचंच आहे. तर आता हे व्यवस्थित मी एकत्र करून घेते आणि त्यानंतर यामध्ये पापलेट व्यवस्थित कोट करून घेते. आणि अशा प्रकारे तुम्ही पॉपलेट फ्राय केली तर ही खूप क्रिस्पी होते आणि खाताना खूप टेस्टी लागते. ही आहे आपली रवा कोटिंग केलेली पॉपलेट फ्राय. आणि एक आपण अशीच जी मसाला लावलेली आहे ही साधा मसाला फ्राय करणार आहोत. आणि पॉपलेट फ्रायचे भरपूर प्रकार आहेत, मी एक एक करून तुमच्यासोबत सगळे प्रकार शेअर करेल. सो आता ही आपली आगरी कोळी पद्धतीमधली पॉपलेट फ्राय रेसिपी तुमच्यासाठी खास करून मी घेऊन आलेली आहे. तर आता इथे बघा मी व्यवस्थित कोडिंग जी करत आहे कोडिंग आहे ही करते. दोन्ही बाजूने मी व्यवस्थित रवा लावून घेतलेला आहे, तांदळाचं पीठ आणि रवा. आता गॅसवर मी इथे तवा ठेवलेला आहे आणि इथे माझ्याच्याने मिस्टेक झाली की कॅमेरा ऑटोमॅटिकली आयडिया नाही आहे कसा बंद पडला, पण सॉरी ती क्लिप देता आली नाही आहे मला. यामध्ये तेलामध्ये आपल्याला आधी लसणाच्या पाकळ्या आणि कोथ कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे आपल्या पॉपलेट जे आहेत यावर घालून घ्यायचे आहेत. अगदी मीडियम आचेवर आपल्याला पॉपलेट फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि सॉरी फॉर दिस, कारण की मला सुरुवातीची जी क्लिप आहे पॉपलेट फ्राय टाकताना ती शूट करता आली नाही, कॅमेरा आपो आपोआप बंद झाला होता, सो त्यामुळे एक्स्ट्रीमली सॉरी. तर आता इथे बघा अगदी दोन ते तीन मिनिटांनंतर एका बाजूने पॉपलेट आपली व्यवस्थित फ्राय झालेली आहे, तर दुसऱ्या बाजूने देखील मी ती फ्राय करून घेते. एक आपली पॉ पॉपलेट जी आहे ही रवा फ्राय आहे आणि दुसरी अशी मसाला फ्राय आहे. तर बघा रवा फ्रायवाली जी होती ती अगदी क्रिस्पी झालेली आहे एका बाजूने. आता दुसऱ्या बाजूने देखील आपण ती व्यवस्थित क्रिस्पी करून घेणार आहोत. अगदी पाच सहा मिनिटं लागतील, आता जास्त वेळ लागणार नाही, पॉपलेट लगेच रेडी होते.
तर आता आपली पॉपलेट फ्राय व्यवस्थित झालेली आहे, ते बघू शकता क्रिस्पी झालेली आहे, कडा त्याच्या अगदी कडक झालेले आहेत, तुम्हाला दिसू शकतात. तर आता आपण हे सर्व करणार आहोत. गार्निशिंग करून घेऊयात आपण. मी यावर मस्त कांदा, लिंबू, त्याचबरोबर कोथिंबीर घालून घेतलेला आहे. अगदी टेम्पटिंग दिसत आहे बघा, एक क्रिस्पी आहे, दुसरी पण खूप टेस्टी झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या या पॉपलेट फ्राय ह्या रे-, रेसिपीला लाईक नक्की करा. त्याचबरोबर, अ, तुम्ही कोणत्या पद्धतीने पॉपलेट फ्राय करता मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुमची पद्धत काय आहे हे देखील माझ्यासोबत शेअर करा. भेटूयात आपण अशाच काही पुढच्या रेसिपीजमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.